लोकांना आता ठोस कामं हवीत, करमणूक नकोय, रावसाहेब दानवेंचं उद्धव ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त दोन्ही गटाचे मेळावे मुंबईत बुधवारी पार पडले. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा वर्धापन दिन षण्मुखानंद सभागृहात, तर मुख्यमंत्री eknathshinde यांच्या गटाचा मेळावा वरळीमधील डोममध्ये झाला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह मुख्यमंत्री eknathshinde यांच्यावर जोरदार टीका केली. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आत्तापासून सुरू करा असं आवाहन ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिले. तर खासदार संजय राऊत यांनी मोदी हा ब्रँड होता, आता ब्रँडी झाली आहे, बहुतेक ही आता देशी ब्रँडी झालेली आहे अशी टीका केली. यावर आता भाजपचे माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. रावसाहेब दानवे म्हणाले की काल जो काही मेळावा झाला त्यामध्ये मुख्यमंत्री eknathshinde आणि उद्धव ठाकरे यांनी आपल्या परीने वर्धापन दिन साजरा केला. eknathshinde यांनी सरकारच्या बाजूवर भर दिला तर उद्धव ठाकरे यांनी आनंद साजरा केला आणि मोदीजींवर टीका केली. आता ती टीका ऐकून लोक कंटाळली आहेत. ब्रँड संपला वगैरे ही भाषा त्यांच्यासाठी असून आमच्यासाठी नाही. त्यांचे 12 वाजले आहेत. लोकांना आता ठोस कामं हवी आहेत, करमणूक नको, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
कधी मोदीजीच्या नंतर उद्धव ठाकरे विजन मांडलं, 10 मिनिटात तर भाषण संपत. मुंबई तोडणार आहे आणि हिंदुत्व तर सोडून दिलं त्यांनी. आता त्या दोन चार गोष्टी त्या दिवशी सभेमध्ये पाहिलं तुम्ही, तमाम माझ्या हिंदू बांधवांना हात करून म्हणतो ते म्हणले की त्या दिवशी काय म्हणले त्या दिवशी ते तुम्हाला आठवत असेल ना पत्रकारांना, काय म्हणले त्या दिवशी ते?
देशभक्त बांधवांनो.
देशभक्त बांधवांना. हिंदू बांधवांना कुठे गेलं? तोंडाला डसते का हिंदू बांधवांना म्हणणं आता? किंवा वडील म्हणले त्यात तुम्ही म्हणलं पाहिजे. पण मागं फारुख अब्दुल्ला बसेल होते ना, त्यामुळे शक्य नाही त्यांना म्हणणं असं.
तर मोदीने आतापासूनच महाराष्ट्रात प्रचार करणं थेट चॅलेंज दिले.
हे बघा, त्यांनी काही फार तीर मारला असं नाहीये. किती सीट निवडून आले शिवसेनेचे?
9.
9 सीट निवडून आले. शरद पवाराचे 8 सीट निवडून आलेत. ज्याचे सीट 8 आणि 9 येते ती ही भाषा वापरतात. मोदीजीचे 240 सीट निवडून आलेत. एका बाजूला 240 सीट निवडून आणणारा नेता आणि दुसऱ्या बाजूला 9 सीट निवडून आणणारा नेता, आणि ते मोदीजीला चॅलेंज करू राहिलेत. मला असं वाटतं की याचं मूल्यमापन या देशातली जनता सुद्धा करेल.
याला जोडून आहेत की रामदास कदम असंही देखील म्हणतायत की भाजपने अगोदर 15 उमेदवार जाहीर केले, हे जर अगोदर केले असते शिवसेनेचे तर आणखी विजय मिळवण्यासाठी बरं झालं असतं.
हे बघा, ज्या वेळेस यश आणि अपयश येतं, यशाचं आणि अपयशाचं मूल्यमापन केलं जातं तेव्हा त्याला अनेक कंगोरे असतात. मग आम्ही 15 उमेदवार अगोदर डिक्लेअर केले असते तर बरं झालं असतं का?
आम्ही कदाचित काँग्रेसनी जो काही आमच्याबद्दल गैरसमज पसरवला की 2400 निवडून आल्याच्या बाद हे संविधान बदलतील, मग तो नाऱ्याला आम्ही डिफीट करू शकलो नाही. हे केलं असतं चांगल्या पद्धतीने सुरुवातीपासून बरं झालं असतं का? असे वेगवेगळ्या प्रकारचे गणित राजकारणात मांडल्या जातात. याचा अर्थ असा नाही की ते डिक्लेअर केले असते निवडून आले असते. आता आमचे SAMBHAJINAGARचे उमेदवार ऐन वेळेवर डिक्लेअर झाले, निवडून आले, असं नसतं राजकारणात कधी. अनेक उमेदवार असे आहेत अगदी वेळेवर शेवटी विड्रॉल पर्यंत डिक्लेअर होत नाही, डिक्लेअर गेले आणि निवडून आले.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.